दुसरं हे करत असताना मॅक्सिमम काही जनावर असतील किंवा लोक असतील त्यांनी त्यांच्या स्वतःचा किंवा त्यांच्या नाता घराकडे जाण्याचा लोक इच्छुक असतात आपण त्याच्यासाठी सक्ती नाही करायचं की आमच्याच निवारा केंद्रामध्ये या सगळ्यात महत्वाचा आहे जर त्यांना त्यांच्या नाताकडे जायचं असेल तर त्याला जाऊया दुसरा कुठलाही पर्याय नसेल तर आपल्याकडे ठेवू आपण ओके दॅट इज फर्स्ट पार्ट सेकंड पार्ट असं आहे की जे हे करत असताना महानगर पालिका है, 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 है और हम आपके बीच में यहाँ क्रीड़ा संकुल के बीच में स्थापित है हमने इस दौरान में लगभग हर तहसील का विजिट किया है और वहाँ पे आपदा मित्रों और लोकल लोगों के साथ कुछ न कुछ उन्हें ग्रूम किया है एज ए ब्लड सेनारियों के लोग के साथ ही साथ हम यहाँ पे पिछले एक हफ्ते से जहाँ भी बाढ़ की स्थिति बनी हुई है वहाँ की रेकी भी कर रहे हैं डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन के साथ मिलकर और लोगों को उस फ्लड के बारे में और सचेत कर रहे हैं साथ ही वहाँ पे जो भी बोट वगैरह उपलब्ध है जो भी लोकल लोगों के पास बोट वगैरह उपलब्ध है उसको भी हम चेक किए हैं हर जगह गुप्ता आयुक्त तो सातवीं मिनट को महानगर पालिका आपण सगळ्यांना सांगू इच्छितो की आतापर्यंत आपण सगळ्यांना माहितच आहे की एरवेन ब्रिजला चाळीसची पातळी आपण पार केलो आहे आणि कृष्णाघाटला एक्कावन्न पॉईंट एक सध्याची पातळी चालू आहे आपण सगळ्यांना माहितच आहे की धोका पातळी एरेन ला पंचेचाळीस आणि कृष्णाघाटला सत्तावन्न आहे त्याप्रमाणे आपण सर्व तयारी करण्याचा प्रयत्न करतोय महापूर सांगलीनी पाच तीन वेळे बघितला आहे आणि आता पण कुठलीही तयारी जास्त तयारी होत नाही तर आपत्ती व्यवस्थापनमध्ये आपण असं सांगू शकत नाही की आता पाऊस कमी झाला तर तयारी नाही करायचे किंवा आपल्याला सतर्क नाही राहायचे तरी आपल्याला घाबरायचं नसेल तरी पण आपण आपल्या सगळ्यांना सतर्क राहण्याची खूप जास्त गरज आहे महानगरपालिकेच्या वतीने आतापर्यंत तीनशे पंधरा कुटुंबाचं स्थालांतरण करण्यात आलेलं आहे आणि त्यापैकी चौदाशे बत्तीस लोकांचं स्थलांतरण झालेलं आहे त्यामध्ये आपण जे कार्यपद्धती फॉलो करतोय आपण जिथे जिथे आपल्या मेमरी प्रमाणे जिथे जिथे आपल्याला माहीत आहे की पाणी जेव्हा येणार आहे त्याच्या दोन फूट अगोदर आपण त्या सर कुटुंबाचं स्थलांतरण करतोय जेणेकरून आपल्याला खूप इनफ टाइम आपल्याला मिळतोय त्याच्या स्थलांतरण करण्यासाठी आणि कुठल्याही प्रकारची घाई न करताना आपल्याला त्याच्या चांगल्या पद्धतीने स्थलांतरण करता येत आहे ज्याच्या जेवणाची राहण्याची जनावरांची त्याच्या चाराची औषधाची डॉक्टरची तपासणी सगळे तपासणी आपण करून घेतोय गरोदर महिला आणि पाच वयोगटात कमीचे मुलांचे विशेष काळजी आपण करून घेतोय आपला जे दोन्ही शहरामध्ये मिरज आणि सांगलीमधले जिथे तिथे पाणी आले त्या कारणामुळे आपले दोन महत्वाचे शमशान घाट बंद झालेले आहेत पण त्यामध्ये व्यवस्था म्हणून मिळजेच पंढरपूर रोडला आपण एक शमशानघाट चालू केलेलं आहे आणि सांगली आणि कुपवाडसाठी मिळून कुपवाडला जे शमशानघाट आहे तिकडे व्यवस्था करण्यात आलेली आहे त्यासाठी पुरेशा प्रमाणात जे लागणारं साहित्य आहे त्यासाठी वीस वीस दिवसाचं साहित्य तिकडे ऑलरेडी उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे तर आपल्याला कुठल्याही प्रकारची पुरवस्था आली तरी साहित्य आणि अंतिम संस्कारामध्ये लागणाऱ्या कुठल्याही वस्तूची कमी कमतरता आपल्याला पडणार नाही त्या व्यतिरिक्त आपण महानगरपालिकेच्या वतीने बारा नंबर सांगलीत बारा नंबर आणि चौदा नंबर वॉर्ड सर्वात जास्त प्रमाणात इफेक्ट होतो तर तिकडे पुढच्या एक दिवसामध्ये संभाव्य पूर परिस्थितीच्या विचारात घेता तिकडे एक वेगळाने कॅम्प ऑफिस आपण सुरू करण्याचं नियोजन करणार आहोत जेणेकरून नागरिकांनी प्रत्येक वेळी आपल्या हेड ऑफिसला येण्याची गरज नाही किंवा तिकडे स्थानिक पातळीवर त्यांना सगळी माहिती आणि नियोजन सुद्धा आमच्याकडनं करण्यात येणार आहे आपण सगळ्यांना माहितीच आहे की महानगरपालिकेच्या कंट्रोल रूम जिथे आपण सगळे बसलेलो आहोत तिकडे आणि प्रत्येक प्रभागात एक एक जागेवर चोवीस तास कंट्रोल रूम चालू आहे प्रत्येक जागेवर दोन ते तीन फोन चालू आहे आणि चोवीस तास आमचे लोक बसले आहेत कंप्लेंट येत आहे माहिती विचारायला लोकांचा फोन येत आहे आणि सगळी माहिती लिस्ट त्यांना पब्लिश करण्यात येत आहे त्या व्यतिरिक्त परत जसा एसपी साहेबांनी आणि कलेक्टर साहेबांनी सांगितलं की आपण सगळ्यांना भीती वाटण्याची कुठलीही प्रकारची गरज नाही आहे प्रशासन पूर्णपणे सज्ज आहे आपण कुठलीही प्रकारची अवस्था आली तरी पण आपण तयार आहोत सगळ्यांचं कॉर्डिनेशन एकदम चांगलं आहे तरी पण नागरिकांना स्वतःची काळजी करणे अतिशय महत्वाचे आहे तरी माझ्या पण आवाहन सगळं नागरिकांना राहील की जसे जसे महानगरपालिका आणि जिल्हा प्रशासनच्या वतीने सूचना देण्या घेत आहे त्याचे काटेकोरपणाने त्याला पालन करावं आणि आमचं सहकार्य करावं आहे या सर्व ठिकाणी लक्ष आहे योग्य तो बंदोबस्तही लावण्यात आलेला आहे त्याचबरोबर आपल्याकडं पूर्ण परिस्थिती उद्भवल्यानंतर जे काही बचावाचं साहित्य आहे ते योग्यच्या प्रमाणामध्ये पण आहे शोधणार्थ बोट असतील लाईफ सेविंग जॅकेट असतील रिंग्ज असतील रोप असतील हे सर्व साहित्य आपल्याकडे आहे त्याबरोबर सेवाभागी संस्थांची पण त्या ठिकाणी आपल्याला मदत निश्चित उपलब्ध होणार आहे काही रोड सध्या आपण वाहतुकीकरता जिल्ह्यातील बंद केलेले आहेत त्याची सुद्धा काल प्रेस नोट आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे त्या ठिकाणच्या नागरिकांना पण ते आपण आवाहन केलेलं आहे की ते सर्व रस्त्यांवरून पाणी जात असल्या कारणे वाहतुकीला रस्ते बंद असतील आपण प्रशासनाला सहकार्य करा पर्याही मार्ग आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत पोलीस प्रशासनाकडे सध्या सर्व सुट्ट्या आम्ही रद्द केलेल्या आहेत सर्वजण रस्त्यावर चोवीस तास अलर्ट आहेत आपलं जे महानगरपालिकेचं वॉर रूम आणि त्याचबरोबर आपत्ती व्यवस्थापनचं कंट्रोल रूम पोलीस कंट्रोल रूम हे सर्व एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत चांगला समन्वय आहे कुठेही पॅनिक होण्याची गरज नाही आहे पोलीस विभागाची जी डायर वनमन टू ही सेवा आहे ती चोवीस तास कार्यरत आहे कोणाला काही आवश्यकता असेल तर आपण वनमन टूवर संपर्क करू शकता त्याबरोबर जर बाकी सर्व कम्युनिकेशन चॅनल हे जर फेल झाले तर त्या ठिकाणी आपण वायरलेस कम्युनिकेशन हे चोवीस तास चालू राहणार आहे त्याबद्दल मी आपल्याला आश्वस्त करतो त्यामुळे प्रशासनापर्यंत योग्य त्या सगळे इनपुट्स येत राहतील आतापर्यंत कोणत्या प्रकारची मनुष्य हानी जीवितहानी झालेली नाहीये त्यासाठी आपण खबरदारीचे सर्व उपाय घेतोय